रेशमे, हा रेशमे, अगं, मी लय खुश आहे आज.
आत्या! तुम्हाला कसं काय कळालं?
आणि तुला कसं काय कळालं?
अहो आत्या, मला तर कळालं.
कोणी सांगितलं?
अहो कळलं सगळं. आणि तुम्हाला कसं काय कळलं?
अगं मला कळालं, डिकचिक आज लय मी खुश आहे.
मी पण लई खुश आहे आत्या.
बाई,
आत्या, लई नाही नाचलं पाहिजे.
अगं बया रेशमे, थोबड तोंडाचे, हा माझ्या डोक्यात किडे पडले. माझ्या नातू आहे हलन बिलन. हा?
ते ना ते नाचत आहे. मला तर वाटतंय आत्या ते तुमच्यावरच जाईन. बाहेर आल्याबरोबर ना नाही नाही नाचलं तर त्याच्यावर पुढं.
एकशे!
हा, आत्या इकडे या की बसा ना.
हा.
मी लय खुश आहे बाई आज आत्या.
रेशमे, आता काय करून काय नाही असं झालं मला.
हा ना, मला पण मला असं वाटतंय काय करू, कुठं पळू आणि काय काय करू.
हा.
आत्या मला नव्हतं माहित की तुम्ही ना एवढ्या खुश होता म्हणून. खरंच मी विचार पण नव्हता केला.
हा का? मला तरी काय माहित तू एवढी खुश होशील म्हणून.
आत्या आता मी नाही खुश होणार तर कोण होईल? उलट मला वाटलं होतं की तुम्ही खुश नाही व्हायच्या, तोंड वाकडं करताना.
तुला काय वाटलं मी खुश नाही? अगं मी तर लय खुश आहे.
आत्या खरंच तुम्ही किती चांगले आहेत. मला वाटलं माझी मम्मी येणार म्हणून तुम्ही तोंड वाकडं करता, पण तुम्ही तर
काय म्हणले?
मम्मी येणार म्हणून तुम्ही किती खुश आहेत.
अगं तुझ्या यायची म्हणून नाचत होती होय माझ्या पुढं.
हा पण तुम्ही का म्हणून नाचत होते मग?
अगं थोबाडे, माझी भिशी निघली म्हणून मी नाचत होते.
हा वय, मी तरी म्हणलं माझ्यासाठी कमून एवढा नाचत आहेत. फू बाय फू बाय फू.
आणि मला वाटलं भिशीच हिला कळायलाय म्हणून माझ्या पुढं उड्या मारी ती काय माकडी म्हणी. मला काय माहित यायचा आईचा दिवा म्हणून.
मी तरी म्हणलं माझ्या येणार म्हणून एवढा कमून नाचत आहेत. बाय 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 बाय. <laughs> नसका यांची मम्मी यायची तसं.
आला डोक्याला ताप नसलेला उदेग ये रे उद्योग आणि बस खांद्यावर. हाय आता आला उदेग आणि माझ्या खांद्यावर बसल.
जर तुमच्या तोंडावरती थोडी सुद्धा स्माईल आली असेल तर व्हिडिओला नक्की म्हणजे लक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thank you. चला कंटिन्यू करा व्हिडिओ. बाई बाई किती अवघड आहे खरं. मला वाटलं मै सासू काय बाई नाचती माझ्यासाठी, माझी मम्मी यायची म्हणून माझ्यासारखाच खुश आहे, पण कसलं काय वेगळंच भूत निघालं सगळं. असं असतोय कुठं? हा का माझी मम्मी यायची म्हणून खुश नाही होऊ शकत का? माझ्या जसं काय यांना मारायला चिव राहिली.
फोन लाविते ना यांना तर काय घेणं देणं नाही. घरात तिकडं सासू सुना एकामेकाच्या बोकांडी बसा, मला काय घेणं देणं नाही असं आहे यांचं. उचला फोन. हॅलो, काय एखादी फोन लावता येतो का नाही? घरात काय चाललंय नाही चाललंय काय घेणं देणं आहे की नाही कोणत्या गोष्टीचं? काय झालं म्हणजे, अहो माझी मम्मी यायची आज, तर तुमच्या मम्मीला कळाल्यावरती काय तोंड वाकडं करू राहिलं, आता मला भेटायला नाही यावा? हा आता त्यांनाही समजणार आहे, आता ती आजी होणार आहे तर हा म्हणून उड्या मारीत येऊ राहिली आता माझी मम्मी. मग तुमची मम्मी नाही जात का तुमच्या बहिणींना भेटायला तवा? नाही माझंच तोंड दिसत, तुम्हाला काय घेणं देणं आहे? नुसतं जायचं कामाला, उठायचं, पळायचं, बायको हायची तर सगळं सहन करायला. आणि ऐका, माझ्या मम्मीला घ्यायला जायचं काय आताच सांगते, हा स्टँडवर उतरून तवा तेच म्हणलं. ठेवा, ताणच होतो बायकोनी फोन केल्यावर, आई सारखेच माय लेक.
असं का? बर.
दोन घास खाऊन घेते बाई, मला ना अशी चिडचिड होऊ राहिली ना. मी कुठल्या कुठं राग काढीते. रागात का म्हणून काय माहिती, एक तर जेवणही लई जात आहे मला.
हॅलो भावड्या, मॅडमचा फोन आला असल. कोण? अरे तुझी बायको माझ्या आईला आणायचा म्हणली असल ना. तुझी सासूला जर आणाय गेला तू, मग मी हाय न तू हाय बेटा. मग नाही तो टांगड्या तोडले मी घरी आल्यावर तिथून पुढं. हा मी जर गाव नाही यायचे असले तर तुला लय ती मला आणायला. आणि ऐक, डोक्यात फिट कर काय सांगत ती. सासू आली की लगेच मामी मामी, लय पुळका नको दाखवू, हे आणू का आणि ते आणू का. ती आपली फरमाईश करायला आणि तू आणायला. ध्यानात ठेवू, माझं काय टूप हल्ली मग तुझं काय मग खरं नाही. परत म्हण नको माझ्या सासू देखत तू असं केलं आणि तसं केलं काय. हा ठेव. लय झटका येतो. आई लय कडू आणि सासू लय गोड. कुठं चालले का?
त्या आत्या माना लय डोकं दुखत आहे म्हणून गोळी आणायला चालले मेडिकलला.
डोकं दुखत आहे? अगं आज तर तुझ्या यायची, तुझं तर डोकं करा करा उतरलं पाहिजे. हा सकाळी तर लय उड्या मारू मारू नाचत होती आणि आता डोकं चढायला लागलं काय?
एवढं मरणा मातीच्या भांडत आता माझ्या डोक्याचा पारा चाडायचा नाही तर काय होईल?
काय म्हणली?
काय नाही, आलेच मी हा, लगेच आले, गोळी घेऊन आले. अग ग डोकं दुखत आहे ग. चला बाई, बरं झालं यांना कळलं नाही मी कुठं चालले, तर जाऊ दिलं नसतं, डोक्यावर बसले असतं मग. गाडी नाही काय नाही, चिखला पाण्याचं बघितलं का आता कशी उडी मारू बाई. बाई काय खरं नाही, कधी गाडी येते काय माहित मी नीट करून.
चल बाय, दोन ना ब्लाऊज पीस घेऊन येते टपकीने. बरी तरी रेशमी घरी नाही, नाही तर ती असली की मला हे घ्यायचंय, मला ते घ्यायचंय, साडी घ्यायची, घोडी घ्यायची. चिंध्याचा लय नाद.
हा मम्मी, तुला फोन करते. हा, आले मी इथं. हा हा, चालतंय.
बरं झालं आज रेशमी संग नाही, टपकीने एक साडी घेऊन मोकळी होते. Bye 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 bye, काय भारी साड्या आहेत बाई. हा, रेशमी असती तर पटापटा उचलली असते, बरी नाही ती. किती चांगले आहेत बाई, एकशे एक साडी आहे बाई. अगं बया, कोणची घ्यावा आणि कोणची नाही. ये बया, आरसा तोंड समोर ठेवायला काय होतं काय? इकडं आरसा, इकडं काउंटर. म्हाताऱ्या अशा उलट्या पालत्या पडल्या पाहिजेत.
अच्छा, चांगले चांगले कलर दाखवा, माझ्या मम्मीसाठी पाहिजेत.
धरा, ही पॅक करा. कशी 2 मिनिटात पसंत केली. माझी सून असती ना, 11ला आलं ना 3लाच घरी. जांभळ्या देऊ देऊ मी बेजार. बरी नाही त्यासाठी चुकांडा देऊन आले तिला.
हॅलो, तुला कलर कसा आवडतो? डिझाईन जरा गावठीवाणी नको घालत जाऊ, चांगल्या गाऊन घालत जा. बरं एक काम करते, मी माझ्या पसंतनी घेते तुला. अगं मम्मी राहू दे, मी माझ्या पसंतनी घेते. हा ठेव.
पॅक करा ना.
हा, केले पॅक.
आणि जरा पैसे कमी करा.
मेरे मम्मी के लिए ले रही हूँ मैं. मेरी मम्मी है ना, बहुत दिन के बाद आ रही है मेरे पास. हाँ, तो उसके लिए चाहिए.
लो, अच्छे कलर, इसकी भी डिजाइन अच्छी है, इसकी भी डिजाइन अच्छी है.
हा, हे पण चांगलं आहे. हा.
और भी है कलर देख लो.
एकतर माझ्या सासूला माहित नाही, पटापटा घेऊन जावं लागन. माझ्या सासूला सांगितलं दवाखान्यात चालले गोळी घ्यायला, आणि आलं ना इकडं. पटत नाही ना आईला काही घेतलेलं, लगेच हा आईलाच घेती असं असतंय. मराठी समजते ना तुम्हाला? हा हा, तेच तेच म्हणलं. <laughs> लय अवघड असते लग्न झालं तुमचे झालेलं आहे म्हणल्यावर तुम्हाला माहित असेल, सासूच लय अवघड. हे चांगलं आहे आता, भारीतल्या पाहिजे.
सबसे भारी 500 99 की 399 को आ जाएगा.
किंमत हा. किंमत फिम्मत नाही बघायची. माझ्या आईला मी काहीतरी घेऊन राहिले बाई. जी सगळ्यात महाग आहे ना ती गाऊन काढायची, एकदम महाग गाऊन द्या. हा. आज सगळा नादच पूर्ण करून टाकते. हा चालतं ही वाली.
कितीला आहे ग हे?
नाही नाही, भास होतो मला. असं वाटतं मग सासू कुठून येऊ राहिली काय आणि कुठं तरी असा आवाज येतो माझ्या कानावर आवाज. लय अवघड आहे. हवाला एक घेते आणि हवाला एक घेते. आत्या, खरंच आत्या आता. अरे देवा, आता कसं जाऊ काउंटर पर्यंत? जर का मला इकडं बघितलं मग तर अवघडच आहे. सासूबाई मला या गाऊन मध्ये घालू घालू हानी. हा बरोबर जाते. बिल करते मी तिकडे बरोबर. हा तेवढा पोच करा, ह्या माझ्या हातात राहू द्या. तुम्हाला नाही माहित आता माझं काय होणार आहे.
चांगला गाऊन आहे बाई माझ्या सोनीला.
अरे देवा,
मोठा आहे, आगळ पगळ येईल. हे दाखव.
अबू आंटी मेरा है.
अगं कशाचा तुझा बघू याला काय पैसे लागतात काय?
यांना माझाच गाऊन बघायचा होता का? नहीं जी, वो मैंने लिया, मैंने.
अगं मला नाही घ्यायचा, दाखव दाखव तर.
नहीं वो मेरा है, आप दूसरा लो ना.
अगं दे बाई बघूस तर, कलर चांगला आहे याचा.
ए बुड्ढी छोड बुड्ढी.
ए मला काय मराठी कळत नाही का हिंदी? दाखव. हा सोड.
मग सोड ना मत रे, काय खरं नाही बाई माझ्या सासूच. छोडो प्लीज, वो मेरा है, छोडो छोडो की छोडो ना.
अगं सोड ना. रेशमी
तुम्ही
का ग मला खोटं बोलून आली गोळी आणायची म्हणून? हा बरं झालं मला जम्पर पीस घ्यायची होती म्हणून हे तुझं रूप कळलं मला. हा आली चिंध्या घ्यायला का ग? हे तुझ्याकडे तर 1760 पडले. हा आणि कशाला न्यायला आली ती तातडीने?
नाही ते माझ्या मम्मीला
आ काय
मग तोंड एक गप बसत नाही. ते मम्मीसाठी गाऊन ती म्हणली की तुमच्या इकडे गाव टॉर्च थांबा, तुमच्या इकडे गाऊन म्हणजे बया तसं नाही, आपल्या इकडे चांगले भेटत ना कापड त्यांचे.
फुकट भेटते तुमच्या इकडं. हा तेच. आणि तिकडं पण शेल लागलंय. हा सील लागलंय, सील इकडंच भेटत आहे.
आता नका ना, आज मम्मी यायची असं नका ना तक तक घालू.
घेऊ बिऊ नको ते गाऊन, चल घरी हो.
नाही ते तर झालंय, आता घ्यायचंय.
ठेव, चल होय घरी.
आता असं काय करताय? आणि तुमची मम्मी आली असती आणि तुम्ही असंच केलं असतं का? सांगा बरं.
आमचा नव्हता असा लाड ना, आमच्याकडे ते हे नव्हते काय दमडी नव्हती एक दातावर हाणायला.
मग आता हाय माझ्याकडे तर घेऊ द्या ना.
हा मग हाय आता त्याचं ते जे कमी तोय तेवढं ते नास नाकाच्या बोटांशी आईला नटून पाठव. हा गाऊन घे, साड्या घे दोन चार, चल खाली. हा हे बांध.
हा चला.
थोबड तोंडाची अक्कल नाही जरा डोक्यात भेजात. कसा रुपया कमवायचा, कसं ते चार आणि महाग टाकायचं.
लोकांसमोर आरडू नका, बघा सगळे लोक गाव जमा झाले बघायला दुकानात.
मला लोकांचं घेणं नाही, लोक देतात काय माझ?
गा बसा, तुम्हाला तर कुठंच नाही चव घालायची तर तुम्हाला सगळीकडेच येत.
हा पोराचा खिस्सा नुसता सपाट करती.
आरडू नका म्हणून तुम्हाला सांगितलं नव्हतं, नाही तर माझ्या का तोंड फुटलं नव्हतं, मी सांगितलं असतं.
आरडू नका मला सांगती का?
आता लोक बघा ना मग, लोक बघा जरा.
ओरडू नको मला सांगती. अगं माझा बीपी हाय झाला हे असे खोटे नाटे चाळे करून. हा कवर हे खोट बोलती. हा खोट बोलायची काहीतरी सीमा असती, सासू संग नवरे संग.
मग जरा नीट राहावा. तुम्ही म्हणले असत्या हा बाई काय नसत्या म्हणलं तर मी तुम्हाला सोबत घेऊन आले असते. तुम्हाला म्हणलं असते बघा त्या माझ्या मम्मीला घेऊन राहिले.
ऐक ना, आता घरी गेल्यावर माझं गटुड बांध आणि मला कुठंतरी दफन कर, म्हणजे तुला ना माझा धाकच राहायचा नाही.
आता आरडू नका, मी तुमच्या पाया पडते. पडू का? लोटांगण घेईन मी लोटांगण.
सरक
आता सांगते,
लोटांगण घेते.
हे दोन गाऊन घेत असते बस, मला विषय सांग.
रेशमे घ्यायचे नाही, मी सांगते. हित्त भांडणं होते, हित्त भांडणं होते, बिलकुल हात लावू नको, घरी चल तू. जरी फोन अडलं, फोन मला वाटलं फोन घेऊन गेली गोळी आणाय म्हणल्यावर झालंच कल्याण म्हणलं आमच्या घराचं. आता आली फुस फुस फास फुस.
थांबा एक मिनिट. हॅलो, हा बरोबर स्टँडवर आली का? बर चालतंय. हा हा हा
ठेव ठेव.
ठेवला ठेवला.
आले स्टँडवर आले ना.
माझी मम्मी आली. चला, गावनाचा जाळ झाला, मी नंतर घेईन. हो.
काय
काय नाही काय नाही, चला.
चला आता माझ्या एक साडीचं ना मी बिल करून घेते गुपचिप.
आत्या आत्या लवकर या, मम्मी आली.
Bye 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 bye. आली बाई, येईन बाई. काय आणलंय काय पिशव्या भरून, काय माहित काय आहे काय नाही. हम्म.